S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवसाला पावणारा सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीने श्री शिव महापुराण कथेचे आयोजन. सविस्तर वृत्त असे, सातपूर कॉलनी येथील हिंदू धर्माची अस्मिता समजले जाणारे धीरजभाऊ शेळके आणि नवसाला पावणारा सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपापात्र शिष्य अनंतविभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या शुभवाणीतून श्री शिवपुराण महाकथेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवगिरीजी महाराज यांच्या शिवपुराण महाकथेचे आयोजन तीन दिवस करण्यात आलेले आहे. काल सातपूर कॉलनी सप्तशृंगी देवी मंदिरपासून ते शिवनेरी चौकापर्यंत मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर शिवगिरीजी महाराज यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. अतिशय धार्मिक भक्तिमय वातावरणामध्ये शिवगिरी महाराज यांचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले होते. मंडळाचे मार्गदर्शक व हिंदू अस्मिता जपणारे श्री धीरजभाऊ शेळके यांनी शिवगिरीजी महाराज यांचा सत्कार केला. शिवपुराण कथा शनिवार आणि रविवार सायंकाळी सात ते दहा दरम्यान होणार आहे. परिसरातील भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे मार्गदर्शक व सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांनी केले आहे.
अशा या पवित्र या कथेच्या निमित्तानं पंचदशनाम जुन्या आखाड्याचे सर्व साधू संत त्र्यंबकून जसं कुंभमेळा भरावं तसं या ठिकाणी आपल्या पहिल्याच दिवशी हजेरी लावत आहे. किती मोठं भाग्य आहे. म्हणून आमचे या ठिकाणी भजनी मंडळ, आमचे ईश्वर महाराज, मेघने सर, चंदू महाराज, आमचे चंदू चंदू वा वा, त्यानंतर विठ्ठल महाराज आले, आणखीन दीपक महाराज, आमचे बालकनाथ गिरी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित आमचे वाकचौरे दादा, आमचं बाबाजींचं सातपूर भक्त मंडळ, बाबाजींचं परिवार आणि महिला मंडळ सर्वजण.
चंदू महाराज,
आज आपला पहिला दिवस असल्यामुळं थोडासा जरी आपल्याला होईल प्रसादाला थोडा उशीर झाला तरी चालेल, पण उद्या मात्र वेळेवर कथा सुरू राहील. आज शोभायात्रा आनंद घेतला आणि म्हणून या कथेला प्रारंभ करण्यापूर्वी आपण त्या शिवमहापुराण कथेला वंदन करूया सर्वांनी.
शिव महापुराण
गावा.
S P N न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.